लावते बटन अंबाच माझ्या.
माळ जोडे.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आज नवरात्रीचा सहावा दिवस आहे, सहावी माळ, रंग आहे लाल. तर माझी बघा सुरुवात दिवसाची कशी झालेली आहे. उठलेले आहे सकाळी पहाटे 5 वाजता. आता सकाळची बघा सगळ्या घरातल्या लाईट्स वगैरे ऑन केल्या, जरासं खिडक्या वगैरे ओपन केल्या, परत बाहेरचं गेटचं जे कुलूप आहे ते काढून घेतलं आणि पहिलं ब्रश करून एक ग्लास पाणी पिते आणि त्यानंतर मग बाहेरचं आवरणार आहे. तर आता ब्रश वगैरे करून घेते बघा ताईनं, तोंड वगैरे धुतलं, पाणी पिले आणि त्यानंतर मग बाहेर आलेली आहे. आता इकडे बाहेरचं सगळं आवरून घेते. आता झाडू मारणे, सडा शिंपडणे वगैरे. तर आता हे सगळ्या गोष्टी पारूचं काढणं हे ना लय भारी वाटते हो. यावेळी सगळं असं पारूचं काढलं ना बाहेरचं, इतकं छान वाटतं ना, काही विचारूच नका. पण जर का राहिलं ना सकाळी 7 म्हणजे दिवस उजाडायच्या पुढे जर ते मी पारूचं बघितलं ना, खरंच आहे ना, त्या दिवशी माझा दिवस बोर जातो, म्हणजे मला आळसवाना जातो. आणि ज्या दिवशी लवकर असं 7 वाजायच्या अगोदर सगळं आवरलं ना, आंघोळ वगैरे, सडा रांगोळी, इतकं छान फ्रेश दिवस उत्साही जातो, आनंदी जातो, म्हणजे असं म्हणायला काही हरकत नाही. माझं तर जातो, मला खरंच खूप भारी वाटतं. तर आता इकडे मी सगळं आता बघा झाडू मारून घेतला बाहेरचा. आणि गेले आता 3-4 महिने पाऊस होता ना, त्यामुळे दिवस आणि रात्र सारखाच वाटायचा. पार्किंगमध्ये पण चिखल पाणी, बाहेर तर काय जाणं बंदच होतं गेटच्या बाहेर, त्यामुळे ते एवढंसं पारूसं काढणं वगैरे एवढं वाटत नव्हतं असं की थोडा लेट झालं वगैरे काही वाटत नव्हतं. पण आता इथून पुढे ना बघा आपल्याला थोडं लेट झालं ना सकाळी पारुसं वगैरे काढायला तर खूप असं आळसवाणं वाटतं. तर आता ते सगळं असं आवरून घेतात. आता पहिलं रुटीन जे आहे ते आता तुम्हाला मी शेअर करत आहे. आणि इकडे बघा आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर सात्विक दादाचा डबा करून घेते. पहिलं त्याला आता थोडंसं काही तर त्याच्यापुरतं काही खायला आणि टिफिनला मी देणार आहे. 12-12:30ला तो घरी येतोच. आणि त्यानंतर जसं की मला आता आपल्या मंडळात म्हणजे आपल्या कॉलनीत घट बसलेला आहे, देवी बसवलेली आहे, तर तिकडे जावं लागतं किंवा मी जाते, मला ते आवडतं. तर आता तिकडे जाण्यासाठी मला माळ वगैरे बनवायची आहे घटाला. आज सहावी माळ तर मी दुर्वांची बनवणार आहे आणि त्याला थोडी थोडीशी जास्वंदीची फुलं लावणार आहे. त्यामुळे ना दुर्वांची माळ जी आहे ना ती खूप छान सुंदर दिसेल. तर दुर्वा आता उशीर खूप झालेला होता, सकाळचं पारुसं काढणं, आवरणं, परत ही साडी नेसायला मला बराचसा वेळ गेला आणि मग स्वयंपाक, डबा सात्विकचा, ते सगळं म्हणजे ह्या गोष्टीत बराच वेळ गेला आणि त्यामुळे इतकी गडबड झालेली. दुर्वा पटपट पटपट अशा उपटूनच आणल्या सगळ्या आणि म्हटलं चला, म्हणजे नाही का असं वर भाडूनच आणल्या, आमच्याकडं असं तोच तसंच बोलतात. तर असं सगळं असं वरबडून आणलं आणि ताटामध्ये आणलं इथं घर. आणि पार्किंगमध्ये आल्यानंतर मग त्याच्यात 3-3 पानांच्या तुरे, म्हणजे जशा पद्धतीने दुर्वा निवडतात 3-3 पानाच्या, तशा निवडल्या आणि जुड्या बांधल्या त्याच्या, 11 जुड्या बांधल्या आणि त्यानंतर मग 11 जुड्या बांधून मग त्यानंतर त्याची माळ केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय. एवढी सुंदर ही दुर्वांची माळ दिसत होती ना, खूप छान मस्त दिसत होती. आणि 11च गाठी बांधलेल्या. जर अशी माळ मोठी असेल ना तर 11 बांधा, आणि जर छोटं अंतर असेल तर 9 गाठी बांधून 9 गाठांची माळ बनवा. तर अशा पद्धतीने सुई न वापरता दोऱ्याची गाठ बांधायची आणि त्याच्यामध्ये ते गुंडाळायचं. तर अशा पद्धतीनं मी ही माळ बनवलेली. आता इकडे आलो आम्ही देवीजवळ. देवीचं सकाळचं जे काही आवरणं असतं म्हणते पारूसं वगैरे काढणं, तर ह्या ताई सगळं करतात बघा. देवीचं अंगण साफसफाई, झाड लोट, अंगणात सडा शिंपडणं आणि देवीची सेवा पण त्याच करतात. आणि ह्या समोरच्या ताई तुम्हाला दिसतात, ह्या दोघीजण देवीची सेवा वगैरे करतात. तर आता त्यांनी त्या ताईंनी घटाला पाणी वगैरे घातलं आणि त्यानंतर त्यांना त्यांच्याकडे माळ दिली आणि त्यांनी ते घटाला माळ घातली. देवीची सकाळची जी काही पूजा आहे ती त्यांनी करून घेतली, म्हणजे त्यांची ती पूजा आहे त्या करतात आहे बघा ताई ह्या. खूप सुंदर, म्हणजे इतकं भारी वाटतं ना सकाळच्या वेळेमध्ये. मला खरंच सकाळचाच पूजेचा व्हिडिओ घ्यायचा होता. सकाळच्या पूजेचा व्हिडिओ इतका सुंदर छान दिसतो आणि प्रसन्नसुद्धा वाटतं त्या पूजेकडे पाहिल्यानंतर. तर बघू शकता दुर्वांची माळ किती सुंदर छान दिसते आणि असं अंतर जास्त आहे वरती, असं बघा तुम्ही बघू शकताय एवढं अंतर आहे. त्यामुळे ना 11 गाठींची अशी माळ बनवलेली आहे. आता जशी जी प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते, मला तर काय माहिती नव्हतं, म्हणजे 9 गाठींची माळ बनवतात किंवा 11 गाठींची माळ बनवतात. आमच्या इकडे असे सरसकट माळ बनवतात, म्हणजे गावाला काही नसतो नियम त्याचा. तर इथे आल्यानंतर ते मला माहिती झालं, मी माळ बनवायला घेतली त्यावेळेस. तर असो, आता इकडे देवीची पूजासुद्धा बाकीच्या सुवासिनी करून घेतात आहे आणि या ताईसुद्धा करतात आहे. तर आरतीचं टायमिंग असतं सकाळचं 8 वाजताचं. तर 8 वाजेपर्यंत ही सगळी कामं होतात. परत रांगोळी वगैरे काढतो आम्ही, म्हणजे बाकीच्या सगळ्या सुवासिनी काढतात. आजची ही रांगोळी जी आहे ना, जी ताई पूजा केलेली आहे ना, जी तुम्हाला मी ताई दाखवते पूजा करताना, तर त्या ताईने आजची रांगोळी काढलेली होती. खूप सुंदर मस्त रांगोळी काढलेली आहे त्या ताईने. तर आता या ताई बघा घटाची पहिली पूजा करून घेतली आणि त्यानंतर देवीची सुद्धा पूजा केली. देवीची पूजा म्हणजे सकाळचं आपण फक्त फुलाने पाणी शिंपडायचं, घटाला पाणी वगैरे घालायचं, धूप अगरबत्ती दिवा आपण अखंड लावतो, तर तो त्या अखंड दिव्यामध्ये तेल वगैरे आणि समया इतर ज्या समया दिवे वगैरे लावतो त्या दिवेसुद्धा आपण लावून घ्यायचे. आणि समया इतर समया ज्या आहेत त्या वाऱ्यानं हवेनं विझून जातात. फक्त सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळेस आपण लावायच्या. तर अशा पद्धतीनं ही आजची सकाळची बघा पूजा. आणि गुलाबाची फुलं देवीला इतकी म्हणजे सुगंधी फुलं खूप आवडतात. देवीचं आवडतं फुल जे आहे ते कमळाचं फुल आहे, पण गुलाबाचं फुल आता कमळाचं फुल भेटत नाही, त्यामुळे आपण गुलाबाचं फुल वाहतो. तर आता इथे गुलाबाची फुलं वगैरे जास्वंदीची फुलं देवीला वाहिली, म्हणजे लाल रंगाची फुलं देवीला आवडतात. तर चला इकडे पूजा वगैरे चालू आहे आणि त्यानंतर मग आरती होईल.
तर ताईनं इकडे आता आरती वगैरे झाली आणि घरी आले आणि कपाळाला लावलेलं जे कुंकू आहे ना तर ते खूप छान दिसत होतं, मस्त दिसत होतं. आणि आज लाल रंगाची साडी होती ती सुद्धा तुम्हाला दाखवायची होती. तर चला म्हटलं कॅमेऱ्यासमोर थोडंसं आलेली. तर आता इथून पुढे दिवसभर सगळी कामं घरातली आवरायची आणि त्यानंतर परत संध्याकाळी देवीला जायचं.
काळूबाईच्या नावानं चांग भलं.
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाचं माझ्या लय बाय भारी नटन. अगं जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाचं माझ्या लय बाय भारी नटन. पिवळी चोळी देवीला साजे मुखावरती तेज दिसे. पिवळी चोळी देवीला साजे मुखावरती तेज दिसे. देवीला चंदनाचं उठण आणि आंबाचं माझ्या लय बाय भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाचं माझ्या लय बाय भारी नटन. बाळावरची चंद्राची कोर कुंकवाचा टिळा दिसे सुंदर. बाळावरची चंद्राची कोर कुंकवाचा टिळा दिसे सुंदर. आणि वेणीमध्ये गुलाब दिसतोय गुंगून, आंबाचं माझ्या लय बाय भारी नटन. अगं जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाचं माझ्या लय बाय भारी नटन. गळा गळा करे सोन्याचा हार मुकुट साजे डोईवर. गळा गळा करे सोन्याचा हार मुकुट साजे डोईवर. आणि शोभून दिसतोय 9 तोळ्याचा घंटन, आणि शोभून दिसतोय नवतोळ्याचा घंटन. आंबाचं माझ्या लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. आंबाचं माझ्या लय बाई भारी नटन.
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाच्या माझं लय बाई भारी नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन, आंबाच्या माझं लय बाई भारी नटन. आंबाच्या माझं लय बाई भारी नटन. आंबाचं माझं लय बाई भारी नटन. आई राजा उदे उदे उदे, बोल येडू सरीचा उदे उदे. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी ग कुंकाच घेऊन ताट, हळदी ग कुंकाच घेऊन ताट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. माड्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. माड्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. लिंब ग नारळ घेऊन ताट, लिंब ग नारळाच घेऊन ताट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. दैठणचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ बनवा ग. दैठणचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ बनवा ग. उद ग कापराच घेऊन ताट, उदग कापराच घेऊन ताट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. उर्मात शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग, उर्मात शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. चोळी ग पातळाच घेऊन ताट, चोळी ग पातळाच घेऊन ताट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट. आई राजा उदे उदे. आंबा माझी माहूर गडाची, जोडवे मासुळ्या पैंजणी चाळ, वरती वाजती घुंगराची माळ, जोडवे मासुळ्या पैंजणी चाळ, वरती वाजती घुंगराची माळ, हौस मोठी नाचायची आंबा माझी माहूर गडाची, हौस मोठी नाचायची आंबा माझी माहूर गडाची. मुखी तांबूला 500 पानाचा, मुखी तांबूला 500 पानाचा, मुखी कंबळ रंग लालीचा, ओटी खण नारळाची आंबा माझी माहूर गडाची, ओटी खण नारळाची आंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, माहूर गडाची आंबा माझी माहूर गडाची, रेणुका नावाची आंबा माझी माहूर गडाची. आई राजा उदे उदे, बोल येडू सरीचा उदे.
आज देवीचा मंगळवार ग, आठव्या दिवसाच्या हो मंगळवारी, देवी निघाली तुळजापुरी, जोगवा वाढीते तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग. आई राजा उदे उदे, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. हॅलो. हिरव्या साडीला पिवळी, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज.
देवीचा मंगळवार ग. आठव्या दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवावाडी ते पार्वती माय ग. आज देवी.